फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कढी. तर मी हे ताक इथं घेतलं आहे. तर आज आपण याची रेसिपी करणार आहोत. मी बिना भज्याची बनवणार आहे, साधी सिंपल कढी. तर तुम्हाला पण बनवायची असेल तर असे बनवू शकता तुम्ही. इथं मी हिरवी मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि फोडणीला आपण लसूण घालणार आहोत, थोडासा हे पण घालणार आहेत आपण कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घालणार आहोत. तर मी इथं हिरवी मिरची आणि कोथिंबीर ठेचून घेतली, ते आपण या ताकामध्ये टाकायची आहे. हे टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे चांगलं. यामध्ये आपण हळद आणि मीठ पण घालणार आहेत. थोडीशी अर्धा चम्मच हळद आणि चवीपुरतं मीठ मिक्स करायचं याला चांगलं. आता आपण याला फोडणी द्यायची आहे. तर मी इथं कढाई घेतली आहे, याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी ऑइल घेतलं आहे, याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली आहे आपल्या, याच्यामध्ये जिरा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूणला चांगला कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे याच्यामध्ये फोडणीला, आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगल्याला. खूप झटपट बनते अशी कढी, तुम्ही एकदा बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता आपल्याला याच्यामध्ये जो ताक घेतला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. याला एक 5 मिनिटासाठी आपल्याला उकळी येऊ द्यायची चांगली. अशी बनवून बघा कढी, फुटत नाही काय नाही, याच्यामध्ये काय हे नाही आहे. तर कढीला आपल्या उकळी आलेली आहे. एक 2 मिनिटासाठी बॉईल होऊ द्यायचे आणि आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे. सो फायनली माझी कढी रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान लागते भाकरीसोबत, राईससोबत. तुम्ही एकदा ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.